नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्व माता बंधू भगिनींना SP Bankar YouTube चॅनलतर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे हा अभंग नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. काळी 4मध्ये आहे आणि राग गौड सारंग आहे. तरी सर्वांना विनंती की आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण सुरुवात करूया आपल्या कीबोर्डवरती. चला तर मित्रांनो, काळी 4मध्ये आपण आज ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे हा अभंग नोटेशन देण्याचा प्रयत्न करत आहे. राग गौड सारंग आहे आणि काळी 4. तर इथंपर्यंत जायचं आहे आपण. परत त्याचे स्वर बघा. सा रे ग म प ध ध पर्यंत जायचं आहे आणि इकडे नी नी ध प नी ध प. ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. नोटेशन ब्रह्म प प म ब्रह्म दिसे मगरे मगरे दिसे दिसे उघडे उघडे सासानी जगामध्ये पनी सारे रे जगामध्ये पनी सारे रे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे प प म म ग रे सा नि सा. पुन्हा एकदा बघा. ब्रह्म दिसे उघडे किंवा असे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकची सूत नाना परी कपडे, एकची सूत नाना परी कपडे, धोतर आणि लुगडे, धोतर आणि लुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकची सूत सा ग म प प सा ग म प प एकची सूत नाना परी प प ध प नाना परी कपडे कपडे म म ग सा धोतर आणि लुगडे धोतर आणि लुगडे प प म म म ग रे सा नी प प म म म ग रे सा नी धोतर आणि लुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकची माती नाना परी भिंती, एकची माती नाना परी भिंती, सा ग म प प प प ध प म ग सा. एकची माती नाना परी भिंती, सा ग म प प प प ध ध प म ग सा. रांजण आणि सुगडे, रांजण आणि सुगडे, प प म म म ग रे सा नी, प प म म म ग रे सा नी, रांजण आणि सुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. पुढची सर्व चरण सेम सारखीच आहेत. एकची सोने नाना परी लेणे, एकची सोने नाना परी लेणे, लेणे सागम, एकची सोने सागम प प नाना परी लेणे, नाना परी लेणे प ध प म ग सा बाळी आणि बुगडे, प प म म रे सानी बाळी आणि बुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. मने मुक्ताबाई सा सा ग म प प, मने मुक्ताबाई सा सा ग म प प, मने मुक्ताबाई ऐक चांग देवा, ऐक चांग देवा, ऐक चांग देवा, मने मुक्ताबाई ऐक चांग देवा. सा सा ग म प प प प ध प म ग सा, मने मुक्ताबाई ऐक चांग देवा. खरे आणि रोकडे, खरे आणि रोकडे, प प म म ग रे सा नी, खरे आणि रोकडे, प प म म ग रे सा नी, खरे आणि रोकडे जगामध्ये, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.